नमस्ते अस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंख चक्रा गदा हस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. सज्ज झालो आहोत आपण शारदीय नवरात्र उत्सव साजरी करण्यासाठी, आई भगवतीची सेवा करण्यासाठी, तिचा कुळाचार करण्यासाठी. आता आपल्याला आपल्या आई भगवतीचं स्वागत कसं करायचं आहे, उद्या आपल्या घरात आपल्याला काय काय करायचं आहे त्याच्याबद्दलच आजची माहिती बघणार आहोत. व्हिडिओ सगळा बघा, त्याच्यामध्ये मी तुम्हाला सेवा सुद्धा सांगणार आहे. ज्यांना घटस्थापना करायची असेल किंवा नसेल, तुम्ही ना अखंड दिवा लावणार असाल किंवा नसाल, दुर्गा सप्तशती पाठ करणार असाल किंवा नसाल, बाकीची कुठली सेवा करणार असाल किंवा नसाल, तरीही तुम्हाला उद्या ही कामं करायची आहे. आपल्याला आपल्या कुळदे कुळदेवीचं आपण स्वागत करणार आहोत. सुरुवात सगळ्यांचं घर चकाचक झालं असेल, आपले देव्हारे वगैरे आपले आपण स्वच्छ करून ठेवले असतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्या कुळदेवीचं स्वागत कसं करावं या संदर्भातली माहिती देणार आहे. तुमचं घर स्वतःचं असो, भाड्याचं असो, विधवा, सवाष्णी, प्रेग्नेंट, अर्थात सुतक, विटाळ, मासिक धर्म असेल तर ह्या गोष्टी करता येणार नाही. चौथा दिवस आहे, सेवा करू का नाही चालणार, आम्ही सुतकात आहोत, सेवा करू का नाही चालणार, नाही चालत त्या गोष्टी तर नाही, काही नियम असतात शास्त्रात सांगितलेले आहेत, तर आपण ते पाळलेलेच बरे. आता भले भले तुमचं स्वतःचं घर आहे किंवा भाड्याचं घर आहे, आपला सगळ्यांनी मुख्य दरवाजा स्वच्छ करून झाला असेल, अगदी तो नसेल केला तर सकाळी उठून मुख्य दरवाजा स्वच्छ करा. त्याच्यावर जर आंब्याची डहाळे किंवा आंब्याचं तोरण म्हणजे आंब्याच्या पाण्याची डहाळे किंवा त्याचं तोरण जर तुम्हाला लावता आलं किंवा अगदी अशोकाच्या झाडाचं तोरण लावता आलं तरी चालेल. आपण तर खरं कवड्यांचं तोरण आणतो किंवा त्याच्याबरोबर आपण रुद्राक्षाचं तोरण आणतो, छान छान तोरण आणत असतो. पण खरं सांगू का, अशोकाच्या झाडाच्या तोरणाला आणि आंब्याच्या डहाळ्यांना खूप महत्व आहे. अगदी तुम्हाला तोरण लावता नाही आलं तरी चालेल, पण दोन ठिकाणी दोन आंब्याचे डहाळे आवर्जून लावा. घटस्थापना करण्याच्या आधी सकाळी लवकर उठून शुचिर्भूत होऊन छान, उद्या पिवळा कलर आहे, बरेच लोक ह्या गोष्टी पाळतात, काही पाळत नाही. त्या कलरची साडी घातलीच पाहिजे, नाही घातलीच पाहिजे, हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. तरी सुद्धा उद्या स्वच्छ उठून आवरून आपलं स्वतःची तयारी करून आपल्याला मुख्य दरवाजाला आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन तुम्ही दररोज केलं तरी चालेल. मी तर म्हणते या नवरात्राच्या कालावधीमध्ये दररोज आपल्या मुख्य दरवाजावर हळदीचं लेपन केलं पाहिजे, कारण आपण देवीच्या नऊ रूपांची पूजा करत असतो. त्याच्यामध्ये पंचमी येते, षष्ठी, सप्तमी, अष्टमी, नवमी, हे दिवस इतके महत्वाचे इतके महत्वाचे आहेत. ज्या लोकांनी या सगळ्या सेवा केल्या आहेत त्यांना याचा भरभरून अनुभव आलेला आहे.
म्हणून सांगते, पहिल्या दिवशी दारावर स्वस्तिक काढायचं आहे. अगदी स्वतःचं घर असेल तरी सुद्धा, भाड्याचं घर असेल तरी सुद्धा स्वस्तिक काढा. स्वस्तिक हे कुंकवाने काढा. स्वस्तिक काढल्यावर त्याच्या ठिकाणी दोन रेषा आखायला विसरू नका. उंबऱ्याला हळदीचं लेपन केल्यावर त्या उंबराची पूजा करायला विसरू नका. छानपैकी रांगोळी काढा. आपला जो आजूबाजूचा परिसर आहे तो स्वच्छ ठेवा. घराच्या बाहेर चप्पल दिसणार नाही याची काळजी घ्या. असेल तर तुम्ही थोडीशी साईडला ठेवा. घरातलं नकारात्मक वातावरण असणार नाही याची सुद्धा तुम्हाला काळजी घेतली आहे घ्यायची आहे. उद्या सकाळी उठल्यावर देवीचे मंत्र स्तोत्र जे तुम्हाला माहिती आहे ते तुम्ही टीव्हीवर किंवा मोबाईलवर लावून घरातलं वातावरण कसं मंगलमय राहील याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. ते झाल्यावर आपल्या घरातला किचन ओटा, जो आपल्या सगळ्या महिलांचा किचन म्हटलं की आपल्या एकदम जिव्हाळ्याचा विषय, आणि जिथे स्वयंपाक बनला जातो, जिथे अन्नपूर्णा मातेचा वास आहे, जिथे अग्निदेवतेचा वास आहे, तो सुद्धा सगळ्यांनी स्वच्छ केला असेल, पण तरी सुद्धा उद्या आपल्याला त्याची पूजा सुद्धा करायची आहे. त्याची पूजा म्हणजेच काय, जो आपला गॅस आहे त्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून दीप धूप दीप ओवाळायचा आहे, बस प्रार्थना करायची आहे. एवढं झाल्यावर मुख्य दरवाजाला सुद्धा हळद कुंकू अक्षदा धूप दीप ओवाळायची आहे. उंबरा ओलांडताना किंवा उंबऱ्याला लात लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तुळशीची सुद्धा नित्य नियमाने आपल्याला पूजा करायची आहे. हे सगळं झाल्यावर येते ती देवपूजा. देवपूजा करत असताना तुमची देवपूजा तुम्ही घटस्थापनेच्या आधीच तुम्हाला देवपूजा करायची आहे. आपल्याला कुळदेवीचाच टाक घटी बसवायचा आहे. बऱ्याच महिलांच्या अशा सुद्धा प्रश्न होतात की ते आमच्याकडे सगळे देव घटी बसवतात आणि मी काहीच करू शकत नाही. मी समजू शकते की एखादी गोष्ट मोठ्यांना सांगितली तर ते असे म्हणतीलच तुम्हाला की आपल्याकडे ही पद्धत आहे तर आपण हीच पद्धत करू, पण खरं तर ती चुकीची आहे. आमच्याही घरात ती पद्धत होते की बुवा खंडेराव महाराजांनाही घटी बसवल्या जातं, पण ते चुकीचं आहे आणि कितीही सांगण्याचा प्रयत्न केला तरी ते त्यांना पण ती गोष्ट ऍक्सेप्ट करणं कदाचित चुकीचं वाटत असेल. तर जे चाललं आहे तुम्ही ते चालू द्या, वाद घालण्यात अर्थ नाही, थोडक्यात सांगायचं आहे. आता ह्या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये बाकींच्या देवाची पूजा नाही करायची का? महाराजांची मूर्ती फोटो हलवू शकतं का? अहो महाराज घटी नाही बसणार आहे. भगवान शंकरांच्या मूर्तीवर शिवपिंडीवर तुम्ही अभिषेक करू शकता का? हो. गणपती बाप्पांची मूर्ती असेल, बाळकृष्ण असेल, याचा तुम्ही तुम्हाला रोज त्यांची नित्य नियमाने पूजा करायची आहे. मग भले इथे दुर्गा सप्तशतीचे चौदा पाठ केले आणि तिकडे जर तुमच्याकडनं कुठलीच पूजा झाली नाही तर नऊ दिवस तुमचे देव तुम्ही पारशे ठेवणार आहात, त्यांना तुम्ही अंघोळ नाही घालणार आहात, अर्थात तुम्हाला दो, दोष लागणार आहे. म्हणून जेवढे आहे तुमच्या घरात देव ते तुम्हाला व्यवस्थित धुवून दररोज त्यांची पूजा अर्चा करायची आहे. आता घटस्थापना कधी करावी, जसं तुम्हाला जमेल त्या पद्धतीने त्या शुभ मुहूर्तावर आपण बोलूया, नाही तर एखादा शॉर्ट्स मी टाकून देईल किंवा तुम्हाला माहिती असेल तर आता शुभ मुहूर्त काय आहे त्या शुभ मुहूर्तावर घटस्थापना करावी. नाही शक्य झालं तर फक्त राहू काळ पाळावा, राहू काळात घटस्थापना करू नये. आता मेन म्हणजे की ताई राहू काळ कधी असतो, तर एक गोष्ट लक्षात घ्या, तर उद्या गुरुवार आहे, गुरुवारी राहू काळ हा अ दुपारी असतो, म्हणून तुम्ही अगदी दुपारच्या आत तुम्ही घटस्थापना करू शकता. अ तीन ते साडेतीनच्या दरम्यान आहे, तीन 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 ते साडेतीनच्या दरम्यान आहे, म्हणून तुम्ही तेव्हा घटस्थापना करू नका, त्याच्या आधी तुम्ही घटस्थापना करू शकता. उद्या गुरुवार आहे, परत एकदा सांगते, ज्यांच्या ज्यांचे उपवास आहे, ज्यांचे नऊ दिवस दिवसाचे उपवास आहे त्यांचे अकरा गुरुवार अकरा शुक्रवार मोजता येणार नाही, कारण याच्यात दोन शुक्रवार आणि दोन गुरुवार आलेले आहेत. ज्यांचे उठता बसता उपवास आहे, ज्यांचा अ म्हणजे पहिल्या दिवशी उपवास असतो त्यांना उद्याचा गुरुवार धरता येणार नाही, मधला जो एक गुरुवार येईल तो तुम्ही धरू शकता. ज्यांच्या ज्यांचे उठता बसता गुरुवार असतात त्यांना अर्थात मग त्यांचा उद्याचा पण उपवास होईल आणि शुक्रवारचा पण होईल, तर शुक्रवारचा उपवास तुम्ही धरू शकता. या पद्धतीने घटस्थापना झाल्यावर मी तुम्हाला एक सेवा सांगणार आहे, ती सेवा खूप प्रभावी आहे आणि खरं तर ती आपल्या दररोजच्या नित्य नियमांमध्ये ती सेवा तुम्हाला रोज करायची आहे. नाही शक्य होत तर या घटस्थापनेत तरी आवर्जून करा, कारण ह्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये देवी तत्व खूप जास्त प्रमाणात जागृत झालेलं असतं, म्हणून आपल्याला आई भगवतीची जास्तीत जास्त सेवा करायची असते. थोडक्यात सांगते तुम्हाला काय करायचं आहे. एक वाटी घ्या, वाटी अर्थात जमिनी म्हणजे देवासमोरच ठेवायची आहे. तुम्हाला घटाच्या समोर किंवा जे घटस्थापना करणार नाही आहे त्यांनी देवाच्या समोर बसून ही सेवा करू शकता. सेवा विधवा, प्रेग्नेंट, मुलगा, मुलगी, स्त्री, पुरुष सगळे करू शकता, असं नाही आहे. अर्थात ही सेवा करताना मध्ये मासिक धर्म आला तर तुम्ही चार दिवस थांबा, घरातले कोणाला तरी ती सेवा करायला सांगा, कोणी करणार नसेल तर तुम्ही ती चार दिवस सेवा थांबून घ्या. मासिक धर्म आला किंवा विटाळ सुतक चालू असेल तर तुम्हाला ती सेवा करता येणार नाही. जेव्हा तुमचं विटाळ सुतक संपेल त्याच्यानंतर तू तुम्ही ती सेवा करू शकता. सेवा काय आहे ते तुम्हाला सांगते. दोन लवंगा, अं आम्ही तुम्हाला सांगितलं होतं की नवरात्रीमध्ये लवंगा खूप कामी येणार आहे. त्याचं कारणच हे आहे की दररोज नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये तुम्हाला ही सेवा नऊ दिवस करायची आहे. दररोज नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये दोन लवंगा आणि एक भीमसेनी कापूर. अगदी भीमसेनी कापूर असलाच पाहिजे असं नाही आहे, दुसरा साधा चालेल असला तरी चालेल, पण भीमसेनी कापूर उत्तम. अर्थात तो महाग आहे, प्रत्येकाला परवडेल असं नाही, खूप महाग नाही पण तरी पण लोकांना आपण प्रत्येक गोष्ट घेऊ शकतो असं नाही आहे. मग साधा कापूर असेल त्या कापरावर दोन लवंगा ठेवायच्या, आणि तो त्या देवासमोर जाळायचा. ही सेवा सकाळी, दुपारी, संध्याकाळी, रात्री केली तरी हर हरकत नाही. शक्यतो संध्याकाळी करावी. नाहीच ज्या महिला वर्किंग आहे, ज्यांना काहीही करणं शक्य होत नाही, त्यांनी फक्त नवार्णव मंत्र ओम अँड व्रीं क्लीम चामुंडाय विचय या मंत्राचा जप करावा. आणि त्याच्याबरोबर जी तुम्हाला सेवा सांगते आहे, कारण ह्या सेवेला अगदी दोन ते तीन मिनिटं लागतात. संपूर्ण कापूर जळेपर्यंत तुम्हाला ओम अँड व्रीं क्लीम चामुंडाय विचय, ओम अँड व्रीं क्लीम चामुंडाय विचय, ओम अँड व्रीं क्लीम चामुंडाय विचय ह्या नवार्णव मंत्राचा जप करायचा संपूर्ण कापूर जळेपर्यंत. दोन लवंगा, लवंगा घेताना तुटलेल्या तो फुलासहित घ्यायच्या आहे. अर्ध्या लवंगा किंवा बिना फुलाच्या लवंगा घेऊ नका. फुल म्हणजे काय, लवंगाच्या वरती एक गोल गोल असं त्याला फुल म्हणतात. तर त्या लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहे आणि त्या कापूरवर जाळायच्या. आता त्या कापूरवरच जळायला पाहिजे, थोडंसं इकडे तिकडे झालं तर चालेल का? हो चालतं, हरकत नाही. फक्त त्या संपूर्ण जळेपर्यंत तुम्हाला नवार्णव मंत्राचं पठण करायचं आहे. तुमची कुळदेवी कुठलीही असली तरी सुद्धा तुम्हाला नवार्णव मंत्राचं पठण करायचं आहे. दररोज ही सेवा करायची आहे. आज मी सकाळी केली, मग ना उद्या मी दुपारी करू का? हरकत नाही, तुम्ही करा. तुम्ही सेवा करताय ना, याला महत्व आहे. ghatsthapana करा नका करू तरी मी सेवा करू का? हो, कारण महिलांना प्रचंड प्रश्न असतात. व्हिडिओमध्ये सांगूनही त्यांना ते प्रश्न येतात. मी समजू शकते आपण नवीन आहोत म्हणून सांगते की सगळं डीप मध्ये मी तुम्हाला या माहिती देत आहे. तर आज जर सकाळी केली तर ना उद्या रात्री केली तर चालेल का? शक्यतो एक टाइम ठेवा, नाही शक्य झालं तर तुम्हाला जसं जमेल त्या पद्धतीने सेवा करा. दररोज दोन लवंगा एक कापूर जाळायचा आहे. आता त्या लवंगा जाळल्यावर त्याच्यात त्या लवंगा सगळ्या जळत नाही, लक्षात घ्या. थोडी तरी त्या लवंग, आता मागच्या वर्षी किंवा मागच्या मागच्या वर्षी महिलांनी ही सेवा केलेली आहे, तर त्या लवंगा थोडाफार तरी उरता. मग काय करायचं, एखाद्या छोट्याशा डबीमध्ये त्या लवंगा नऊ दिवस तशाच ठेवायच्या. मग जेव्हा आपण घटाचं विसर्जन करतो तेव्हा त्या लवंगा आपण निर्माल्याला टाकून द्यायच्या. लगेच टाकून देऊ नका. संपूर्ण नऊ दिवस होईपर्यंत तुम्हाला माहिती का, बऱ्याच घरात अशी पद्धत आणि खूप चांगली आहे ती पद्धत की या नवरात्रीच्या कालावधीमध्ये ना घरातली कुठलीही चांगली वस्तू, देवीची प्रिय वस्तू घराच्या बाहेर जात नाही. आता आपण अर्थात घटाला रोज माळा अर्पण करतो किंवा वेणी अर्पण करतो, गजरा अर्पण करतो. आपण काय करतो, तो वेणी गजरा सुकला की काढून घेतो, निर्माला टाकतो. हे पूर्ण चुकीचं आहे. नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये ते गजरा असो किंवा ती वेणी असो तिथेच तुम्हाला ठेवायचे आणि जेव्हा विसर्जन करतो तेव्हा सगळं ते विसर्जन करायचं आहे. त्या त्याच्यासारखंच हे आहे की ह्या लवंगा लगेच विसर्जन करायच्या पाठीमागे लागू नका, सगळं ते साचू द्या आणि नंतर दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला हे विसर्जन करायचं आहे. ज्या महिलांना काहीही करणं शक्य होत नाही त्यांनी ही सेवा आवर्जून करा. घरात याने काय होतं हे सुद्धा तुम्हाला सांगते. घरात जेव्हा तुम्ही लवंगा माता लक्ष्मीला, आई भगवतीला अतिशय प्रिय आहे.
कापूर, कापूर कापरावर जेव्हा तुम्ही त्या लवंगा जाळत असता तेव्हा कधी कधी एकदम तडतड तडतड आवाज येतो. प्रत्येक वेळेस नाही येत, कधी कधी तडतड आवाज येतो. तेव्हा असं म्हटलं जातं की आपल्या घरातली जी काही निगेटिव्हिटी आहे, जी नकारात्मकता आहे ना, ती दूर होते. खरं सांगू का, असं कुठलंच घर नाही की ज्या घरात आपण नेहमी चांगलंच बोलतो, वाईट आपल्याकडनं निघूनच जातं. आणि वास्तूमध्ये असं सांगितलं आहे की वास्तू एका सेकंदाला छत्तीस वेळा तथास्तु बोलतो. विचार करा, जर तो एका सेकंदाला छत्तीस वेळा तथास्तु बोलतोय तर आपल्या घरातून आपण कितीतरी वेळा आपल्याकडनं वाईट शब्द निघूनच जातात आणि त्याच्यामुळे बरेचसे दोष आपल्या घराला लागतात. वास्तुदोष हा एक दोष जरी असला तरी मानवाने पण आपल्या घरात बरेच दोष लावलेले असतात. मग ते घरात रडणं असो, भांडे आपटणं असो किंवा बऱ्याच बायकांना असे हात वगैरे मोडायची सवय असते. ह्या वाईट कारणानेच आपण आपल्या घराला दोष लावतो आणि हे दोष ना ह्या नऊ दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्याला घालवायचे आहे. ह्या नऊ दिवसाच्या कालावधीमध्ये संसारिक माणूस आहोत आपण, आपल्या खूप इच्छा आहे, मग संतान प्राप्ती आहे, नोकरी आहे, मुलगा आहे, सगळं मुलगा आहे, मुलगी आहे, लग्न जमू दे, घर होऊ दे, सगळं मान्य आहे. पण मी खरं सांगते तुम्हाला, ह्या नऊ दिवसाच्या कालावधीमध्ये जेवढ्याही सेवा तुम्हाला जमणार आहे ती फक्त मी माझ्या आई भगवतीसाठी करणार आहे. निस्वार्थपणे सेवा करा. खूप लोकांची लिस्ट असते, मला हे पण करू का आणि एका संकल्प म्हणजे एक संकल्प करून चार चार गोष्टी मागू का, तर हे चुकीचं आहे. आपण आपल्या आईची सेवा करतो, आईची सेवा करताना आपण त्या आईकडनं काही वस्तू मागतो का की मला तू हे दे मग मी तुझी सेवा करतो, नाही ना. तर ही कुळदेवीची सेवा ही निस्वार्थपणे करा, कुठला स्वार्थ नका आणू. ही माझ्या आईची सेवा आहे, मी माझ्या आईची सेवा करते. रोज माझ्याकडनं माझ्या कुळदेवीची सेवा घडत नाही, पण ह्या कालावधीमध्ये मला माझ्या कुळदेवीची सेवा करायची आहे हेच मनात ठेवा आणि आई भगवतीची जास्तीत जास्त सेवा करा. बघा, दोन हजार पंचवीसच्या कालावधीमध्ये आई भगवतीची कृपा इतकी राहील की तुम्हाला खरंच काही मागायची गरज पडणार नाही. म्हणजेच ती, ती तुम्हाला लाखो रुपये देईल आणि करोडो रुपये देईल असं नाही, पण एक मनशांती देईल, घरातलं वातावरण सकारात्मकता राहील, आडलेले कामं नक्कीच मार्गी लागतील. कारण कुळदेव कुळदेवाची सेवा करणं, कुळदेवीची सेवा करणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे आणि ते आपण पार पाडलंच पाहिजे. तर आजच्यासाठी फक्त इतकं. झालेली सेवा आई भगवतीच्या चरणी, महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथे थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.